नमस्कार मंडळी, शिल्पासोबत स्वादिष्ट चविष्ट आणि बरंच काही स्वागत आहे. तर पहा, आज आपण हे हिरवं वाटण बनवलं आहे. यापासून आपण वेगवेगळ्या प्रकारच्या सुक्या आणि पातळ भाज्या बनवू शकतो. सँडविचसाठी चटणी म्हणून देखील वापर करू शकतो. कोथिंबीर वडी, अळूवडी आणि काही सूप्स देखील बनवू शकतो. तर पहा, आपण हे मीठ घेतलेलं आहे, धणे जिरे घेतलेले आहेत, काही लसूण पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत, मिरच्या निवडून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, कोथिंबीर आणि कोथिंबीरीच्या काड्या निवडून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तुम्ही याच्यामध्ये आलं म्हणजेच अद्रक देखील वाटू शकता. माझ्याकडे अद्रक सध्या नाही म्हणून मी घेतलेलं नाही. याच्यामध्ये कढीपत्ता देखील आपण वाटणार आहोत. तुम्हाला कढीपत्ता नसेल वाटायचा तर नाही वाटला तरी देखील चालेल. आणि हे सगळं जे साहित्य आहे भाजून घेतलं तर अजून चविष्ट हे वाटण तयार होतं आणि जास्त दिवस टिकतंही. पण मी हे असंच वाटणार आहे, मला आता इन्स्टंट करायचं म्हणून मी असंच वाटते. असंच वाटलं तरी चार ते पाच दिवस सहज टिकतं आणि भाजून घेतल्यावरती दहा ते बारा दिवस टिकतं. आता बघा, हे मिक्सर जारमध्ये काढलं आहे, कढीपत्ता देखील घेतलेला आहे आणि आता छानपैकी हे असं वाटून घेतलेलं आहे आपण, बारीक वाटलेलं आहे. तर बघा, याच्यापासून वेगवेगळ्या तुम्ही छान भाज्या बनवू शकता, चविष्ट भाज्या बनवू शकता. तर तुम्ही अशा प्रकारचं हिरवं वाटण बनवा आणि तुम्हाला ही माझी हिरव्या वाटण्याची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे कळवा. अशीच एक छान साधी सोपी रेसिपी घेऊन परत भेटूयात. Bye bye.